डोंबिवली पश्चिमेकडील ज्येष्ठ नागरिक प्रेमकुमार यांना त्यांच्या मुलाने उपचाराच्या नावाखाली आश्रय ट्रस्टसमोर सोडून दिलं होतं. ही बाब मानपाडा पोलिसांच्या लक्षात येताच त्यांनी प्रेमकुमार यांना शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केलं. मागील 3 दिवसांपासून तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. कोणताही नातेवाईक जवळ नसल्याने शिवसेनेने या वृद्ध इसमाच्या पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारली. आमदार राजेश मोरे यांनी रुग्णालयात जाऊन प्रेमकुमार यांची भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन देखील करत त्यांच्या सर्व खर्चाची जबाबदारी घेणार असल्याचं जाहीर केलं. यावेळी शहर सचिव संतोष चव्हाण, विधानसभा संघटक बंडू पाटील, माजी नगरसेवक रणजित जोशी आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रेमकुमार यांचं जान्हवी वृद्धाश्रमात पुनर्वसन होणार असून त्यांच्या उपचाराचा आणि निवासाचा सर्व खर्च शिवसेना उचलणार आहे. तुम्ही आम्हाला वडिलांसारखे आहात, आम्ही तुमची काळजी घेऊ असे आमदार मोरे यांनी प्रेम यांना म्हटल्यावर प्रेमकुमार यांचे डोळे अक्षरशः पाणावले होते.
डोंबिवली पश्चिम येथे राहणारे प्रेमकुमार त्यांचे चिरंजीव त्यांनी आश्रय हॉस्पिटलला त्यांना ठेवण्यात आलं. तर ठेवण्यात आल्यानंतर त्या मुलांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता त्या वडिलांना तिथे सोडलं गेलं आणि मग आश्रयवाल्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानंतर पोलिसांनी आपल्या शास्त्रीनगर हॉस्पिटलला घेऊन आले आणि त्याला ॲडमिट केलं गेलं. ही बातमी आम्हाला समजतात महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार, त्यांना ही बातमी कळताच ताबडतोब त्यांचं दायित्व आपण घेतलं पाहिजे आणि मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी त्या प्रेमकुमार यांना भेटायला आलो. त्यांची तब्येतीची विचारपूस केली. डॉक्टर इथे चौधरी आहेत, त्यांचा संपूर्ण स्टाफ आहे. आता त्यांचे काळजी करण्यासारखी काही गोष्ट नाही, आता त्यांची तब्येत बरी आहे. पण त्यांना जे जे सहकार्य लागेल हा संपूर्ण शिवसेना परिवार त्यांच्या पाठीशी असणार आहे. त्यांना औषधं लागतील, त्यांचं जेवणाचं, त्यांचं राहण्याची सोय, संपूर्ण हा खर्च शिवसेना पक्षाच्या माध्यमातून केला जाईल. कारण आपलं कुठेतरी देणं लागतं, आपलं समाजाशी काय देणं लागतं, ही जाणीव ठेवून आम्ही त्यांना संपूर्ण मदत करणार आहोत आणि त्यांच्या पाठीशी असणार आहोत.
त्यांच्या राहण्याची व्यवस्था कुठे करणार आहोत?
त्यांचं राहण्याची मलंगगड रोडला आपलं एक जान्हवी म्हणून आश्रय आहे, त्यांच्याशी मी चर्चा केली. त्यांचा जो काही खर्च असेल तो आम्ही सर्व करणार आहोत. कारण त्यांच्या दोन्ही पायाला दुखापत आहे, त्यांच्याबरोबर माणूस असणं गरजेचं आहे. आणि मग ते सर्व आम्ही त्याची अतिशय, जशी आपण वडिलांची काळजी घेतो, आई वडिलांची काळजी घेतो, आपल्या घरच्यांची काळजी घेतो, त्याप्रमाणे त्यांची काळजी शिवसेना पक्ष हा परिवार घेणार आहे, त्याच्यामध्ये कुठेही शंका नाही.
त्यांचं स्वतःच ठिकाण लागलं.
त्यांचं स्वतःचं घर आहे, डोंबिवली पश्चिमला घर आहे. पण मुलं त्यांची लक्ष न लावल्यामुळे त्यांची थोडी चिंता झालेली की बाबा लक्ष कोणी द्यायचं, कारण हॉस्पिटलला ॲडमिट आहे, डॉक्टर लोक जेवढे पाहिजे तेवढे इलाज करू शकतात, पण पुढे काय, मग पुढे काय, तर मग पुढे शिवसेना आहे. तर नेहमीप्रमाणे हाकेला धावणारे कोण आहे, तर आम्हाला बालासाहेबांची शिकवण आहे आणि ही एकनाथ शिंदे साहेबांची शिकवण आहे. मग त्यांच्या हाकेला धावण्यासाठी या शिवसेना परिवार त्यांच्या पाठीशी असणार.